नमस्कार, धन्यवाद. अ, नमस्कार, मी मंदार नार्वेकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Arthsanket Maharashtra Growth Story Conclave पर्व चौथे, सह आयोजक रचना arts and creations, gold sponsor Yes Bank, supported by Pioneer Wealth Solutions, Travel Sanket, Arthsanket Global News आणि marathi स्टॉक मार्केट. पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आपल्या सर्व उपस्थितांसाठी आणि मान्यवरांसाठी. आणि मी अ, सर्व मान्यवरांना व्यासपीठावरती येण्याची विनंती करतो. अर्थातच सर्वात पहिल्यांदा डॉक्टर अमित बागवे, संस्थापक Arthsanket, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. अ, आणि त्यांच्या पत्नी आणि त्यासुद्धा अर्थसंकेतच्या संस्थापिका आहेत. शिवाय रचना आर्ट्स अँड क्रिएशन्सच्या त्या सर्वेसर्वा आहेत. रचना बागवे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. येस बँकचे दीपक शर्मा सर, मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा अ, व्यासपीठावरती यायचं आहे. मानसी मांजरेकर मॅडम, आपण सुद्धा यायचं आहे. वैभव शेट्टे, पायनियर वेल्थ सोल्युशन्स, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. अ, यानंतर ज्योतिराम सकपाळ, जे डिजिटल कोच आहेत आणि या संदर्भात यापुढील आपल्याला ते मार्गदर्शन करतील. वैभव बागवे सर, जोरदार टाळ्या वैभव बागवे सरांसाठी. आणि चंद्रहास रहाटे सर, जोरदार टाळ्या. सर्व मान्यवरांची अर्थातच आपण नंतर ओळख करून घेणारच आहोत आणि त्यांचं आपण मार्गदर्शन सुद्धा घेणार आहोत. सर्वांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करतो. Growth Story Conclave Season four. The first season was held at Welingkar Institute of Management, Mumbai, and the second season at Thane Small Scale Association, and third season was grand event at N I C M A R University, Pune. आणि चौथं आज आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सो त्यासाठी अमित बागवे सर आणि रचना मॅडम यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करूया. थोडंसं अर्थसंकेतबद्दल अर्थातच आपल्या सर्वांना माहिती आहेच, पण एक थोडीशी आपण प्रास्ताविक अर्थसंकेतबद्दल माहिती करून घेऊ. अ, Arthsanket या वर्तमानपत्राद्वारे Arthsanket अधिकाधिक marathi भाषिक माणसांना अ, अर्थसाक्षर आणि उद्योग साक्षर करण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या हे वर्तमानपत्र प्रिंट, ईमेल, वेबसाईट आणि यूट्यूब चॅनल मध्ये उपलब्ध असून जवळजवळ महिन्याला पन्नास लाख लोकांपर्यंत पोहोचत आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या अचिव्हमेंटसाठी सुद्धा.
अ, Arthsanketच्या यूट्यूब चॅनलने विविध आर्थिक आणि व्यावसायिक विषयांवर जवळजवळ दोन हजारहून अधिक उद्योजकीय आणि गुंतवणूक विषयांवर मार्गदर्शन केलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती मिळतीलच आणि, अ, यासाठी तुम्हाला Arthsanketचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि यानंतर Arthsanketने अर्थसाक्षर पुरस्कार असेल, महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड असेल, अ, महाराष्ट्राच्या, महाराष्ट्राचा महाब्रँड, याशिवाय उद्योजकांची दिवाळी पहाट, विविध business क्लब, उद्योजकीय संस्था, चेंबर्स यांचा सत्कार, Bombay Stock Exchange, National Stock Exchange यामध्ये कार्यक्रम करणारी एकमेव marathi संस्था, नवउद्योजक पुरस्कार सोहळा, डिजिटल इंडिया कार्यक्रम, अर्थजिज्ञासा कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम आणि पुरस्कार सोहळे Arthsanketने इथे या मागच्या दहा ते बारा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये राबवलेले आहेत. आता मी डॉक्टर अमित बागवे यांची सुद्धा थोडक्यात ओळख करून देतो. Founder and editor Arthsanket newspaper, founder of Arthsanket Global News, founder of Travel Sanket. Recognitions, honour by O M G Book of Records for world record of books publication in helicopter. हेलिकॉप्टरमध्ये पुस्तक प्रकाशन करणारे ते एकमेव संस्था चालक आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्याच्यासाठी. Honour by with Samaj Bhushan Award at the hands of Union Minister Shri Narayan Rane. Honour with International Change Maker under forty Award, honour with honorary doctorate for the continuous work on financial and business literacy. आर्थिक साक्षरतेचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांना डॉक्टरेट मिळालेली आहे. याबद्दल देखील आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. त्यांचं एज्युकेशनल आणि इतर, इतर जे बॅकग्राऊंड आहे, honorary doctorate in economics and business literacy, B Com, M Com, M A Marathi, M A Sanskrit from University of Mumbai, diploma in advertising and public relation with Welingkar Institute of Management, diploma in journalism, hypnotist, writer and poet. ते एक संमोह संमोह तज्ज्ञ आहेत आणि रायटर आणि पोएट सुद्धा आहेत. एवढी चांगली त्यांची अ, कारकीर्द आणि अचिव्हमेंट आहे. आणि interviews, interview on Doordarshan Sahyadri channel on Startup India, interview on मी उद्योजक होणारच by Doctor Samira Gujar, interview on Thane Vartaman news channel for. हे दुबई येथील अ, पाम अटलांटिस या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका भव्य दिव्य का कार्यक्रमामध्ये प्रकाशित करण्यात आलेलं पुस्तक आहे. लागोपाठ तीन महिन्यात तीन पुस्तकांचं प्रकाशन हा एक आगळा वेगळा अ, विक्रम देखील त्यांनी केलेला आहे. लोकप्रिय ब्रँड कसा बनवावा, अमित सरांसाठी.
हॅलो.
नमस्कार. अरे समोसे खाता की? नमस्कार. खूप खूप धन्यवाद मन मंदार. मंदारने जर सांगितलं की अं, बरीच वर्ष आम्ही एकत्र काम करतो. मी मराठी एकीकरण समितीमुळे मंदारची ओळख झाली होती. मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी काम करणारी एक संस्था. मंदारने बरीच कामं केलीत आणि आज सुद्धा त्यांनी मदत केल्याबद्दल मंदारचे खूप खूप आभार. खरं तर महाराष्ट्र ग्रोथ स्टोरी हा कार्यक्रम सुरू करण्याचं उद्दिष्ट आपलं असं होतं की लोकांना मराठी माणसाबद्दल, मराठी उद्योजकाबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल योग्य माहिती मिळावी. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राचं राज्याची निर्मिती झाली, पण लोकांना असं वाटतं की तेव्हा महाराष्ट्र हा शब्द आला, पण तसं नाही. गेली हजार वर्ष महाराष्ट्र हा शब्द आहे, महाराष्ट्र नावाचा प्रदेश होता. तर बॉर्डर बदलल्या असतील. काहीतरी जण असं सांगतात की महाराष्ट्राचं जे बॉर्डर बनल्या आणि महाराष्ट्र गुजरात वेगळा झाला, त्यानंतर महाराष्ट्र हा शब्द आला, तर तसं नाही आहे. म्हणजे तो एक जुना चीनी ट्रॅव्हलर यायचा हजार वर्षापूर्वी, तेव्हापासून महाराष्ट्र अस्तित्वात होता एक प्रदेश म्हणून. फक्त बॉर्डर वेगळा असेल त्यावेळेला, पण हाच प्रदेश होता, थोडा मोठा थोडा लहान जसा काय असेल. तर लोकांना हे कळावं, पूर्ण भारत जो आहे आपला, त्याला जास्तीत जास्त टॅक्स कलेक्शन किंवा भारताचं उत्पन्न, जसं आपल्या घरात एखादा व्यक्ती कमवता असतो तसं देशाचा कमवता भाग आहे फक्त महाराष्ट्र. अख्ख्या भारताला पोसायचं काम महाराष्ट्र करतो. मराठी माणसांमुळे महाराष्ट्रातलं काम चालतं. आजकाल आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी की इतर भाषिक समाजातली लोकं काही गोष्टी करतायत, पण आपल्याला समजायला पाहिजे की महाराष्ट्रामुळे घडतं. मराठी माणूस जितक्या प्रामाणिकपणे काम करतो, मेहनत करतो, त्याच्यामुळे होतं. आणि उद्योजकतेमध्ये सुद्धा आज खूप आपण पुढे गेलेलो.